Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल नैवेद्य थाली. याच दरम्यान स्वामी समर्थ प्रकट दिनसुद्धा असतो, त्यावेळी तुम्ही ही थाली बनवू शकता. सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. या गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या आयुष्यात आनंद, भरभराट, सुखसमृद्धी नांदो अशी सदिच्छा. गुढीपाडवा म्हणजे नव्या आशा, उत्साह आणि सकारात्मकतेने भरलेला दिवस. या दिवशी नवीन संकल्प करून आनंदाने वर्षाची सुरुवात करावी अशी परंपरा आहे. म्हणून आपण गुढीपाडव्याच्या दिवशी काहीतरी गोडधोड बनवतो आणि गुढीला नैवेद्य दाखवतो. तीच थाली मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. पहिले आपण मसाले भेंडी बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे, गरम मसाला टाकायचा आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे छान आपण मस्त मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भेंडी आपल्याला कापून घ्यायची आहे, मधून अशी कट करायची आहे. आता मसाले भेंडी बनवण्यासाठी मी तुम्हाला खास टिप्स सांगणार आहे. भेंडी निवडताना ताजी भेंडी निवडा, ज्या सहज तुटतात आणि कोवळ्या असतात, अशा भेंडी आपण घेणार आहोत. आणि भेंडी धुतल्यानंतर कोरडी करा, नाहीतर ती भेंडी चिकट होतील. गरज असल्यास कापडाने भेंडी आपल्याला पुसून घ्यायची आहे. आणि भेंडीची भाजी बनवताना लिंबाचा रस वापरायचा आहे, म्हणजे जेणेकरून भेंडी चिकट होत नाही आणि छान भेंडीला चव येते. आता आपण तेल छान गरम करून घेणार आहोत आणि ती भरलेली भेंडी त्या तेलामध्ये टाकणार आहोत. आपल्याला फ्लेम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवर भेंडी छान आपण परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. आणि शेंगदाणे वापरल्यामुळे भेंडीला एक छान मस्त घट्टपणा येतो आणि एक वेगळा स्वाद येतो, म्हणून आपण शेंगदाण्याचा कूट भेंडीमध्ये वापरला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. मी अर्ध्या लिंबाचा रस वापरला आहे. पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आता भेंडी आपल्याला लो फ्लेमवर छान शिजवून घ्यायची आहे. लो फ्लेमवर शिजवल्यामुळे भेंडीला मस्त खमंगपणा आणि मस्त कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता जबरदस्त भेंडी दिसत आहेत आणि छान रंगसुद्धा आला आहे. आता आपण मस्त भेंडी शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त भेंडी झाली आहेत.
मस्त आपली भेंडी झाली आहे. आता आपण चणा फ्राय करून घेणार आहोत. एका कढईमध्ये तेल छान गरम करायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला उकडलेले चणे टाकायचे आहेत, म्हणजेच हरभरे टाकायचे आहेत. छान मस्त आपण हे तेलामध्ये परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. गुढीपाडव्याला खूप सारे कामं असतात, त्याच्यामध्ये बायकांना नैवेद्य बनवायला जास्त वेळ नसतो, म्हणून मी झटकीपट तुम्हाला नैवेद्य थाली कशी बनवायची ती आज दाखवणार आहे. आता आपल्याला थोडे चणे साईडला करायचे आहेत, थोडेसे तेलाचे थेंब टाकायचे आहेत, त्याच्यामध्ये 1 चमचा राई टाकायची आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. पुन्हा हे छान मस्त आपण परतून घेणार आहोत. कढीपत्त्यामुळे एक भाजीला वेगळा असा मस्त स्वाद येतो. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मस्त आपण हे हाय फ्लेमवर फ्राय करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा छान हे आपण एकजीव करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे चणे खूप चविष्ट होतात. पुन्हा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरमागरम चणा फ्राय खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपले चणे फ्राय करून झाले आहेत. हे आता आपण साईडला ठेवणार आहोत. आता आपण पुरी बनवून घेणार आहोत. तर मस्त पुऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला. 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, 1 वाटी रवा घ्यायचा आहे. मी बारीक रव्याचा वापर केला आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान आपण मळून घेणार आहोत. आता पुरीमध्ये रवा टाकल्यामुळे पुऱ्या छान मस्त खुसखुशीत होतात, पुऱ्यांना मस्त रंग येतो. तुम्ही एकदा अशा प्रकारे पुऱ्या बनवून बघा, चव विसरणार नाही. आता आपण छान हे पीठ मळून घेणार आहोत. पुऱ्याचं पीठ मळताना जास्त पाणी टाकायचं नाहीये, मीडियम आपण पाणी वापरून पीठ छान मळून घेणार आहोत. मस्त पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थोडं तेल टाकायचं आहे, पुन्हा छान पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा मळून झाला आहे. 15 मिनिटांसाठी साईडला ठेवायचा आहे. 15 मिनिटांनंतर आपण पुरी लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत.
हलक्या हाताने पुरी आपण लाटून घेतली आहे. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या आपल्या लाटून झाल्या आहेत. कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये लाटलेली पुरी टाकायची आहे. एक बाजू शिजल्यानंतर पलटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त पुरी फुगली आहे, टम्म फुगली आहे पुरी. मस्त आपली पुरी फुगली आहे आणि झाली सुद्धा आहे. तेल छान निथळून घ्यायचं आहे आणि पुरी काढून घ्यायची आहे. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या आपण बनवून घेणार आहोत. पुरी तळताना आपल्याला फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या तेल पीत नाही, तेल शोषून घेत नाही, म्हणून आपण पुऱ्या नेहमी हाय फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त पुरी फुगली आहे. छान तेल निथळून घ्यायचं आहे आणि पुरी काढून घ्यायची आहे. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त फुगल्या आहेत पुऱ्या आणि छान रंगसुद्धा आला आहे. मस्त खुसखुशीत झाल्या आहेत पुऱ्या. आता आपण बटाटा भजी बनवणार आहोत. बटाट्याचे असे काप करून आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे बटाटे काळी होत नाही. आता आपण बॅटर बनवणार आहेत. बेसन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर छान आपण मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला जास्त घट्टसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा करायचं नाही, मीडियम ठेवायचं आहे. छान मिक्स करून आपण ह्याच्या गुठळ्या फोडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण बॅटर बनवून घेतला आहे. त्याच्यामध्ये बटाट्याचे काप टाकायचे आहेत. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये ते काप सोडायचे आहेत तेलामध्ये. हाय फ्लेमवर भजी आपण तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जबरदस्त भजी झाली आहेत आणि छान खमंग वाससुद्धा सुटला आहे. मस्त फुगली आहेत भजी. आता आपण भजी काढून घेणार आहोत. तेल छान निथळून घ्यायचं आहे आणि भजी काढून घ्यायची आहेत. आता आपल्याला पापड तळून घ्यायचे आहेत. त्याच तेलामध्ये मी पापड तळले आहेत.
मस्त पापड तळून झाले आहेत आता. आता आपण पापडी तळून घेणार आहोत. ही पापडी होळीची होती. मस्त पापडीसुद्धा तळून झाली आहे. आता आपण खारवड्या तळून घेणार आहोत. मस्त फुगल्या आहेत खारवड्या, तुम्ही बघू शकता, कारण की तेल छान गरम झालं होतं. तळून काढायचं असेल तेव्हा आपण हाय फ्लेमवरच करायचं आहे. आता मस्त आपण ताट वाढून घेऊया. चणा फ्राय ठेवला आहे मी, मस्त मसाले भेंडी ठेवली आहे, गरमागरम भजी ठेवली आहे, श्रीखंड ठेवला आहे. मस्त पुऱ्या ठेवायच्या आहेत आपल्याला. पापडी ठेवली आहे आपण, पापड ठेवला आहे, खारवड्या ठेवल्या आहेत. मध्ये वरण भाताची मुदी ठेवली आहे. वरण भाताची रेसिपी मी दाखवली नाही, वरण भात मी आधीच बनवून घेतला होता. मस्त लोणचं ठेवायचं आहे आपल्याला आणि लिंबाची फोड ठेवायची आहे. गरमागरम नैवेद्य थाली खाण्यासाठी तयार आहे. आहे ना लाजवाब थाली? तर तुम्ही अशा प्रकारे थाली बनवू शकता. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.